नमस्कार. कुरुवंशातल्या तीनही राण्यांना क्रमाक्रमाने बाळ झाली. म्हणजे तिकडे कुंती, माद्री, गांधारी या सगळ्यांना पुत्रप्राप्ती झालेली होती. आता पुत्रप्राप्ती झाली असली तरीही गांधारीला आपले पुत्र ज्येष्ठ नाहीत याचं दुःख होतच. गांधारीपेक्षाही हे विशेष दुःख धृतराष्ट्राच्या मनामध्ये होतं. बरं, आता निसर्गाच्या नियमांच्या पलीकडे जाता येत नव्हतं, त्यामुळे धृतराष्ट्रानंही हे सत्य कटुसत्य म्हणून स्वीकारलेलं होतं. आता त्या वनातून कुंतीच्या पुत्रांना आणि माद्रीच्या पुत्रांना एकत्रितपणे हस्तिनापूरला आणण्यात आलेलं होतं. माद्री सती गेलेली असल्यामुळं माद्रीच्या मुलांना कुंतीनं आपली पुत्र मानलं आणि त्यांचा प्रेमानं सांभाळ करायचं ठरवलं. आता इकडे कुंती, गांधारी, त्यांची मुलं म्हणजे ही 101, ही 5, अशी 106 जणांची एकूणच मोठी टीम त्या हस्तिनापूरच्या राजवाड्यामध्ये हसत खेळत वावरू लागली होती. धृतराष्ट्राच्या मनातील दुःख, वेदना आणि या सगळ्यातून जन्मलेला दुर्योधन लहानपणापासूनच आपल्या 5 भावांच्या विषयी आगळीक ठेवून होता. आता या सगळ्यांना शिक्षण देण्याची आवश्यकता होती आणि त्यासाठी एका चांगल्या गुरुची सोयही करून ठेवण्यात आलेली होती. म्हणजे एक चांगला गुरु कसा असला पाहिजे आणि तो काय असावा याची व्यवस्था पिढ्यानपिढ्या आधीपासून केलेली होती. मी तुम्हाला आधी सांगितलंय की महाभारताची कथा नुसतीच पुढे सरकत नाही, ती नुसतीच पुढे पुढे जात नाही, ती फ्लॅशबॅकमध्ये सुद्धा नेहमी नेहमी डोकावत राहते. अशीच एक कथा आता फ्लॅशबॅकमध्ये जाऊन बघावी लागणार आहे, म्हणजे आपल्या गुरुचा शोध या सगळ्या मुलांसाठीचा पूर्ण होईल. हे गुरु कोण होते आणि त्यांचं अस्तित्व काय होतं हे जरा नीट समजून घ्यायला पाहिजे. ऋषी गौतमाचे नातू शरदवान नावाचे ऋषी वनामध्ये तपश्चर्या करत होते. आता हे शरदवान इतके विद्वान होते आणि त्यासोबत ते शक्तिशाली आणि हुशार सुद्धा होते. नुसता विद्वत्ता नव्हती तर धनुर्विद्येतही पारंगत होते. शस्त्र आणि शास्त्र दोन्हीचाही सुरेख संगम या गौतम ऋषीच्या नातवाकडे होता. आता या नातवाला सगळं जग घाबरायचं हो. जेव्हा विद्याही असेल आणि शस्त्राचाही प्रभाव असेल तेव्हा जग घाबरतच की.
गंमत अशी होती की दानवांच्या सोबत म्हणजे वाईट लोकांच्या सोबत यांना देव देखील घाबरायचे. आता देवात घाबरणारा एकमेव म्हणजे देवाचा राजा इंद्र. त्याला सतत आपल्या आसनाला धक्का पोचतो की काय अशी भीती वाटत राहायची. हा देवराज इंद्र शरदवानांनाही घाबरत होता, कारण त्याला असं वाटायचं की कदाचित हा विद्वत्तेनेही चांगला असलेला मुनी आणि शस्त्रविद्येतही पारंगत असलेला मुनी कदाचित उद्या आपल्या इंद्रपदाला धक्का लावू शकतो. अशा शस्त्र आणि शास्त्रविद्येत पारंगत असलेल्या ऋषीच्या तपश्चर्येला भंग करून त्यात खंड पाडण्याचा विडा जणू इंद्रानं उचललेला होता. इंद्राने अशा कृती वारंवार केलेल्या आहेत, वारंवार प्रत्येक मुनींच्या सोबत केलेल्या आहेत. यांनी तिथे जानपदी नावाची एक अप्सरा पाठवली. जानपदी, आता अप्सरा म्हटल्यावर अप्सराच असणार की होती, सुंदरच असणार. ही जानपदी अप्सरा त्या वनात जाऊन शरदवान ऋषींची तपश्चर्या भंग करण्यासाठीचा प्रयत्न करू लागली आणि शेवटी तिला यश मिळालं. बहुतेक वेळेला सौंदर्य विद्वत्तेवर नेहमीच हावी होतं की काय असा प्रश्न आपल्याला पडतो. अर्थात याला निष्कर्ष म्हणून ऐकू नका, पण सौंदर्य आपला मोह घालतच घालतं, तिथे विद्वत्ताही कमी पडते, ज्ञानही कमी पडतो आणि तपश्चर्याही कमी पडतो. विश्वामित्राचं उदाहरण बघितलं, अनेक ऋषीमुनींचं उदाहरण आपण बघितलेलं आहे. या अप्सरेच्या सौंदर्यानं मोहित झालेले शरदवान ऋषी याच्या वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या कथा सांगतात. म्हणजे कोणी म्हणतं की मुनीचा वीर्यपात झाला आणि त्या वीर्यपातानंतर दोन मुलं जन्मली तिथेच त्याच ठिकाणी. कोणी काही कथा सांगतं, कोणी म्हणतं की त्या अप्सरेसोबतच मुनींचे संबंध आले आणि त्या संबंधातून जानपदी सोबतच्या संबंधातून काही मुलं जन्माला आली. या सगळ्या वेगवेगळ्या कथा आहेत. आपण ढोबळ मानाने म्हणजे महाभारत बघतोय तर चमत्काराच्या पलीकडचं महाभारत बघितलं पाहिजे, म्हणून मी सांगतो की जानपदी आणि शरदवान या दोघांच्या मिलनातून एकाच वेळेला दोन मुलांचा जन्म झालाय. एक जुळे जन्मले, पण एक मुलगी आणि एक मुलगा जन्माला आलाय. इंद्राणी आसनाला धक्का लागू नये, आपल्या इंद्रपदाला धक्का लागू नये म्हणून अप्सरा पाठवली. ऋषीची तपश्चर्या भंग करून त्यांच्या तपोबलाला कमी करण्याचं काम अप्सरेनं करून टाकलं होतं. तपोबल भंग पावलं म्हणून आता पुन्हा एकदा नव्याने तपश्चर्येला लागायसाठी त्यांनी आपलं काम पश्चातापही झाला होता, म्हणजे ऋषीला पश्चाताप झाला होता, अप्सरेकडून तपोभंग झाला होता. पण या पश्चाताप आणि तपोभंगाच्या आधी या दोघांच्या मध्ये संबंध झाले होते आणि दोन लेकरही झाली होती.
आता या दोघांची आपापली कामं संपली होती, जाणीव झाली होती आणि निघून गेली होती. पण या दोन मुलांना जन्मल्याबरोबर या मातापित्यांनी जंगलाच्या हवाली करून टाकलं. जंगलाच्या हवाली करून टाकलं म्हणतानाही यात एक दैवी योग होता. हा दैवी योग होता की पुढे काहीतरी भयंकर घडण्यासाठीची उपाययोजना होती की काय, पुढे सगळं घडण्यासाठीची उपाययोजना होती की काय, असा प्रश्न पडतो. आणि हे दोन्हीही लेकरं, एक मुलगी आणि एक मुलगा, एका दर्भाच्या आसनावरती तसंच ठेवून ऋषी आणि अप्सरा दोन्ही परागंदा झाले. याच वेळेला जंगलामध्ये एक क्षत्रिय राजा, कुरुवंशाचा राजा भटकत होता आणि त्या राजाचं नाव शंतनू. महाराज शंतनू जंगलातून जात असताना त्यांना मुलांच्या रडण्याचा आवाज ऐकायला आला, म्हणून सैनिकाला त्यांनी पाठवून कोणती मुलं रडतायत ते बघून या असं सांगितलं. आणि सैनिकांनी नुकतीच जन्मलेली दोन छोटी छोटी मुलं एका दर्भाच्या आसनावरती टाकलेली आहेत आणि ती रडतायत हा निरोप राजाला दिला. राजानं बघितलं, दोन छोटी छोटी गोंडस दिसणारी मुलं. राजानं ती उचलली आणि आपल्या सैनिकाच्या करवी हस्तिनापूरला घेऊन आला. आता या दोन मुलांचा सांभाळ करायचा हे राजानं नक्की ठरवलं. राजाला हे कळले होतं की कोणातरी तपस्वी ब्राह्मणाची ही लेकरं असावी आणि महाराज शंतनूंनी या दोन्ही लेकरांना आपल्या घरी घेऊन येण्याचा निर्णय घेतला, सांभाळायला सुरुवात केली. या दोन्ही लेकरांचं नामकरण देखील महाराज शंतनूंनी केलं. एकाचं नाव ठेवलं कृप, मुलाचं नाव ठेवलं कृप आणि मुलीचं नाव ठेवलं कृपी. आता कृप आणि कृपी ही हस्तिनापूरच्या राजमहालामध्ये राजाची लेकरं असल्यासारखी वाढू लागली होती, पण ती होती ब्राह्मणपुत्र. महाराज शंतनूंनी यांचा प्रचंड मोठा सांभाळ देखील केला. ब्राह्मणपुत्र असल्यामुळं त्यांना ज्या ज्या विद्या ब्राह्मणांना द्याव्या लागतात त्या त्या सगळ्या विद्या ब्राह्मणांच्या म्हणून देऊन टाकल्या आणि त्याच्या पुढे या दोघांनाच आपल्या कुळामध्ये शिक्षक म्हणून देखील कामाला ठेवलं. पण दरम्यानच्या काळात कृपी विवाहयोग्य झालेली होती. कृपीचा विवाह करणं आवश्यक होतं, म्हणून कृपीचा विवाह करण्यासाठी सुयोग्य अशा वराची निवड करण्याची तयारी सुरू झालेली होती आणि कृपीसाठी एक सुयोग्य वर निवडला गेला आणि तो वर म्हणजे महर्षी भरद्वाजांचे पुत्र आचार्य द्रोण. आता या द्रोणांच्या जन्माची कहाणी देखील अशीच आहे. असं म्हणतात की भरद्वाज आणि अप्सरा यांच्या एकमेकांना बघत असताना भरद्वाजांचा वीर्यपात झाला, तो एका द्रोणात साठवून ठेवण्यात आला आणि त्या द्रोणातच द्रोणाचा गर्भ राहिला, वाढला, त्यांचा मुलगा झाला, म्हणून त्यांना नाव द्रोण देण्यात आलं. कथा वेगवेगळ्या आहेत, प्रत्येकाने आपापल्या पद्धतीने सांगितलेल्या आहेत. पण एक अप्सरा आणि महर्षी भारद्वाज, घृताची नावाची अप्सरा ती होती, घृताची आणि भारद्वाज या दोघांचं अपत्य द्रोण, आणि या द्रोण सोबत कृपीचा विवाह करण्यात आला. नात्यानं कृपाचार्यांचे मेवणे होते द्रोण, आणि या दोघांचा संसार तिकडे सुरू झाला. इकडे कृप नावाचे ब्राह्मण पुत्र कृपाचार्य बनून हस्तिनापूरच्या युवराजांना, हस्तिनापूरच्या तरुणांना, मुलांना शिक्षण देण्याचं काम करू लागले. योगायोग बघा, पुढे या सगळ्या मुलांना शिक्षण देण्याची जबाबदारी या दोघांच्या वरतीच येणार होती. आपण फक्त आत्तापर्यंत इतकंच बघितलंय की कृपाचार्य कसे हस्तिनापूरला आले, आता पुढे द्रोणाचार्य हस्तिनापूरला कसे आले, त्यांच्या हाती हे काय काय घडवलं गेलं, त्यांच्यासोबत काय काय घडलं होतं ते पुढच्या भागात बघूया. सध्या तरी लाईक करायला विसरू नका, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अधिकाधिक सबस्क्राईब झाल्यावर आपण या चॅनलवरती अधिकाधिक विषय घेऊन येणारच आहोत. नमस्कार.